कोण दिसते, कोण दिसते तुला यात? बापरे, शाहूला कोण दिसत रे? छी, मला पण माखून देते. कोण दिसतं त्यात तुला? कोण दिसतं, कोण दिसत? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. बापले बापले. हाय कर, हाय त्यांना, हाय कर. हाय, त्यांना दाखवते का हात खाऊन. शी. हो. काय होते? ताकद, ताकद येते. शी, दोन दोन हात खाती पोरगी. नको दे. शी शी, तसं नाही करायचं. शी, इकडे इकडे. नको बाळा रे, बाळा बाळा, तुला नाही म्हटलं. तू दोन दोन हात खाती तरी पण. थांब, तोंड पुसू दे. हात दाखव, हात हात, हा पण हात दाखव. हम्म. <laughs> थांब मग. शी झाला ना, शी झालं ते. थांब थांब थांब. किती आगाव झाली तू. आ
नको देव आता तिच्या टाकी फोडून
फुटला नाही फुटणार. सोडू नको हं बाळा, खाली सोडायचं नसतं.
फेकून दे.
हाय गाईज, माझं नाव साऊ आहे आणि मी मोबाईल घेतला आहे हातात. हाय हाय, दे इकडे. हा,
दहा हजार रूमला भाडं, गोडवानला दहा, पाच हजार.
सोड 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 सोड, आ, सोड.
आवाज देतात मोठे, लहान आहे मोठे.
काय ग, सोड सोड. दर तुला काय देतो, काय देतो मी तुला? बापरे, काय गेलो तू, काय गेलो? बघ काय झालं.
ते चिडल आता.
राग आला, राग राग आला. तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ, तोंड बघ कशाला. नाही तुला मोबाईल, मोबाईल नाही. दुसरं काहीतरी देतो. दर दर तुला दुसरं काहीतरी दर. मोबाईल नाही घ्यायचा, मोबाईल नको बाळा.
ते पाच देते, नको टाकू.
हुशार आहे ना तू, मोबाईल नको. बरं, कॅन्सल कॅन्सल. दर तुला काय देतो हे बघ.
हे नको आपटील खाली. धर ये धर साऊ साऊ धर.
बरं घे ते घे ते घे ते घे घे बाबा काय देते घे. पाडलं ना खाली तू रिमोट? इकडे तिकडे तसं नाही, इथं हे बघ, इथं पडलं खाली. पाडलं ना तू खाली? मारू का तुला आता? तुला मारू? हात खायचा नाही रे शी पोरगी. धर तुला देतो, थांब, तुझं रिमोट देतो, धर. हा घे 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 घे. आता फेकू नको हा, खाली फेकू नको हा. हम्म, खाली फेकू नको आता. आले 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 आले, कशा नाटक करते. अरे ताकद लावली. आता फेकू नको. ते बघ, तुला तिकडे जायचं का म्हणून मुद्दाम फेकते का तू? धर. आ आ आ धर धर घे. आ घेतला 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 घेतला. इकडं आण, इकडं आण. कुठं चालली साऊ? पाडलं.
अक्षय
मी नाही देत आता, मी देत नाही आता तुला, मी देत नाही साऊ, आता मी देत नाही.
किती वेळ आहे अजून? हा,
आता कोण देईल तुला? कोण देईल? कोण देईल? मोबाईल नाही घ्यायचा रे, मोबाईल नाही घ्यायचा.
तू नका सांगतोय मोबाईल ते ऐकती नाही.
बघ बघते बघ ना कशी. बरं घे ते खेळ, चल. मोबाईल नाही आता.
किती जीवाचा आस्ताव पस्ताव करते.